ताज्या बातम्या लवकरात लवकर पाहण्यासाठी PJ Marathi news चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा. येवला येथील साई सिद्धी पोदार लर्न स्कूलमध्ये विद्यार्थी परिषद निवडणूक उत्साहात पार पडली. इयत्ता पहिली ते नववीपर्यंतच्या विद्यार्थ्यांनी तसेच शिक्षक, पालक संघाच्या सदस्यांनी लोकशाही प्रक्रियेचा अनुभव घेत आपल्या आवडत्या उमेदवारांना मतदान केलंय. यावेळी विद्यार्थ्यांनी मतदान पेटीत मत टाकलीत. ही निवडणूक निपक्ष आणि पारदर्शक प्रक्रियेद्वारे झाली आणि विजेत्यांना नवीन भूमिकांची जबाबदारी देण्यात आली. या उपक्रमामुळे विद्यार्थ्यांमध्ये नेतृत्व, टीमवर्क आणि जबाबदारीची भावना वृद्धिंगत झाली. मुख्याध्यापक सौ शीतल महाजन यांनी विजेत्यांचं अभिनंदन केलंय.
For you on the post of head boy. I believe that every student is a star and deserves to shine. I promise that if I become a head boy of our school, I will make our school more better. If I will be a responsible, helpful and kind leader. My symbol is star, so please vote for me. Thank you.
My name is Swaroop Pagare. I am nominated for the sports captain. My symbol is cricket bat. If I will be a sports captain, then I will maintain the discipline on ground and I will tell the principal ma'am in our sports room there are some games are not available to bring that games. Thank you and have a nice day. Vote for me.
Myself Virendra Gilase from grade 6. I am nominated for sports captain. My symbol is chess and my slogan is the ultimate mind game. Thank you.
PJ Marathi न्यूजसाठी रिपोर्टर गणेश मोरे, येवला. ताज्या बातम्या लवकरात लवकर पाहण्यासाठी PJ Marathi news चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.